निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. आषाढी कार्तिकी भक्तजन येते, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होते. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होते दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. विठ्ठल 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 विठ्ठल
शिंदे सर, काय सांगाल, लातूरमध्ये आपण आज हजारो शिक्षकांचा सन्मान तुमच्या आमदार विक्रम काळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. काय आपण शिक्षकांना संदेश दिलेला आहे या निमित्तानं? कसा फुलला आहे आज मोगरा?
खरं तर द्वारकादास श्यामकुमार या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी शिक्षकांचा सन्मान आयोजित केला जातो. यावर्षी या कार्यक्रमाला माननीय आमदार विक्रम काळे साहेब उपस्थित आहेत आणि झी टॉकीजवरती आपण सातत्यानं बघत आला असाल की मोगरा फुलला, आणि हे वर्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माचं साडेसातशे वर्ष आहे. आमदार साहेब पण आहेत तिथे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट पण ते राज्यभरात आता साजरा करण्याचा प्रयत्न करत आहे. तर जे ज्ञानी ज्ञानी होते, योग्यांचे योगी होते आणि ज्यांनी ज्ञानाची दारं सगळ्यांसाठी खुली करून दिली, त्या ज्ञानोबारायांचं चरित्र शिक्षकांच्या समोर मांडणं मला वाटतं ही शिक्षण दिनाच्या निमित्ताने एक चांगली पर्वणी ठरू शकेल.
कसं वाटलं लातूर? काय शुभेच्छा दिल्या शिक्षकांना?
लातूरचे आणि माझे जुने ऋणानुबंध आहेत. अनेक वेळा मी इथे वेगवेगळ्या उपक्रमासाठी आलेलो आहे. शिक्षकांना संदेश देण्या इतका मी मोठा नाही, पण आपण सगळेजण मिळून समाजाच्या जडणघडणीसाठी काही चांगली पावलं उचलावीत एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
त्यानं शिक्षकांच्या पाठीवरती कौतुकाची थाप आणि नेहमीच शुभेच्छा त्यांना राहिलेल्या आहेत. एक शिक्षक, मराठवाड्यातले शिक्षक आपल्याला परिवारातील एक सदस्य मानतात. आज या अनुषंगानं शिक्षक दिनाच्या निमित्तानं आयोजित द्वारकादास श्यामकुमारच्या या कार्यक्रमामध्ये शिक्षकांच्या सन्मानामध्ये आपण काय संदेश दिला आहे शिक्षकांना, काय सांगा?
खरं म्हणजे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक मोठं वस्त्रदालन द्वारकादास श्यामकुमार याचे संचालक आमचे तरुण मित्र तुकारामजी पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी हे नुसतं व्यापारच करत नाहीत, तर ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम ते घेतात. आणि दरवर्षी शिक्षक दिनाचं औचित्य साधून ते जिल्ह्यातील एक नाही हजार शिक्षकांचा सत्कार ते करतात. मात्र असा अभिनव प्रयोग करणारे कदाचित तुकाराम पाटील आणि द्वारकादास शमक श्यामकुमार लातूर हे पहिलं वस्त्रदालन असेल. आणि आज संत ज्ञानेश्वरांची जयंती आहे, त्यानिमित्तानं आताच नगर जिल्ह्याचे रहिवासी आणि सध्या पुणे येथे वास्तव्यात असलेले आमचे मित्र शिंदेजी हे सपत्नीक या ठिकाणी आलेले आहेत. आणि मोगरा फुलला हा संगीतमय भक्तिमय गीतांचा कार्यक्रम पण लातूरकरांना ते श्रवण देणार आहेत. मला वाटतं की महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाच्या वतीनं सुद्धा संत ज्ञानेश्वरांच्या जन्मोत्सवाला साडेसातशे पूर्ण वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्तानं सुद्धा जिल्हाभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम व्हावेत ही पण इच्छा आमची संस्कृतीमध्ये आशिषजी शेलार यांनी व्यक्त केलेली आहे. निश्चितपणाने ते शंभर टक्के सक्सेस होईल. आणि आज मला आनंद आहे की एक शेतकऱ्याचा मुलगा आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून तरुण मुलांचं प्रबोधन करतो आहे आणि शिंदे साहेबांचे वाक्य आणि शिंदे साहेबांची मांडण्याची रचना हे अनेक वेळ मी ऐकलेली आहे. माणसाला निश्चितपणानं बदल त्यांच्यामध्ये होईल अशा प्रकारची त्यांची वाणी आहे आणि त्याचा लाभ आज लातूरकरांना होतो आहे. आणि ही उपलब्धी तुकाराम पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
मॅडम, काय सांगाल, कसा आनंद घेतला आपण मोगरा फुलला या कार्यक्रमाचा आणि शिक्षकांचा सन्मान आज करण्यात आला, काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी संध्या कोल्हे, दयानंद विज्ञान महाविद्यालय पर्यवेक्षिका. द्वारकादास श्यामकुमार यांनी मोगरा फुलला या कार्यक्रमाच्या निमित्ताने असा देखणा असा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर शिक्षकांचा खूप चांगल्या प्रकारे सन्मान या ठिकाणी करत आहेत ते आणि त्यानिमित्ताने मी त्यांना धन्यवाद देते. त्यानंतर गणेश शिंदे, त्यांना आम आमदार विक्रम काळे यांनी देखील या कार्यक्रमाच्या द्वारे शिक्षकांचं खूप चांगल्या यथोचित असं स्वागत केलेलं आहे. तर दरवर्षी द्वारकादास श्यामकुमार यांनी असाच आमच्या गुरुजनांसाठी असा कार्यक्रम आयोजित करावा, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अ, सर, आपण कुठून आलात? कसा आनंद घेतला मोगरा फुललाचा, द्वारकादास श्यामकुमार आयोजित एकूणच या शिक्षक सन्मान सोहळ्याचा?
नमस्कार, मी अमरदीप पाटील, महाराष्ट्र विद्यालय निलंगा या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज खरं पाहता आम्हाला खूप मनोमन आनंद झालेला आहे, कारण शिक्षकाच्या सन्मानार्थ या ठिकाणी द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीनं हा मोगरा फुलला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि खरोखरच अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आदरणीय गणेशजी शिंदे सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या दोघांच्या वतीनं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि या ठिकाणी आदरणीय विक्रमजी काळेसाहेब यांचंही अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हा सर्वांना लाभलं. मी खरं तर सर्व शिक्षक बांधवांच्या वतीनं या ठिकाणी श द्वारकादास श्यामकुमार यांचे जे संचालक आहे पाटील साहेब आणि त्यांचं सर्व मित्रपरिवार यांचं मी सर्व शिक्षक बंधूंच्या वतीनं मनापासून मी आभार व्यक्त करतो. असेच सुंदर कार्यक्रम आपल्या वतीनं आणखी घेत जाऊत अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या ठिकाणी आपल्याला मी देतो.